या ठिकाणी मी इन्सुली जिल्हा परिषदमध्ये निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज केला आहे आणि या ठिकाणी मला आमच्या इन्सुलीवासियांकडून भरघोस असा प्रतिसाद आहे सध्या तरी आणि असाच प्रतिसाद कायम राहणार एवढी मला खात्री आहे.
विकासात्मक कामं कुठेतरी अपुरी राहिलेली आहेत, विकास करण्याची गरज आहे, कारण गेली 4 वर्ष प्रशासनाचं इथे राजवट चालू होती, त्यामुळे प्रशासनाचा इथे निदर्शनास हे काम चालू होतं. पण आता तुम्हाला आताची 4 वर्ष आणि मागील जी काही वर्ष आहेत हे सगळं काम करून एकूण 9 वर्षाचा जो ब्लॉग आहे हा तुम्हाला भरून काढायचा आहे, कशा पद्धतीने भरून काढाल?
ते आम्ही करणार, कारण मला या ठिकाणी मी या ठिकाणी उमेदवारी अर्ज केला तो म्हणजे मी काम करण्याचा लायक आहे, त्यामुळे सर्वांनी मला उमेदवारीसाठी म्हणजे उत्स्फूर्त केलं. म्हणजे प्रत्येक वाडीतील सर्व माझं सामाजिक कार्य सर्वांनी बघितलेलं आहे, त्यामुळे त्यांनीच मला या ठिकाणी उभं केलं आहे आणि मी सांगतो की अवश्य मी सगळे विकास कामं पूर्ण करेल.
लोकांपर्यंत पोचताना लोकांना काय आश्वासन दिले?
रस्ते, पाण्याची सोय, आरोग्य यंत्रणा काय असेल ती त्यांच्यापर्यंत पुरवण्याचं आम्ही कार्य करणारच.
धनशक्तीचा वापर जास्तीत जास्त होताना दिसतोय सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये, काय सांगाल?
धनशक्ती कुठे होते कुणाला माहिती नाही, कारण काय आम्ही अपक्ष उमेदवार आहोत, त्यामुळे काय आम्हाला काय एवढं काय त्यातलं हे नाही आणि अपक्षांकडे काय पण काहीच नसणार हे सर्वांनाच माहिती आहे. त्यामुळे धनशक्तीचा वापर काही या ठिकाणी आम्हाला तर अजून ऐकवत काय नाही आलं आहे.
नक्कीच तुमचं चांगलं काम आहे, तुम्ही चांगलं काम कराल. आमच्या Konkan Vision News कडनं तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
Thank you, धन्यवाद.